अकोल्यातील जन्म मृत्यू प्रमाणपत्र घोटाळ्याच्या प्रकरणात भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यानुसार पंधरा हजार जन्म प्रमाणपत्रांपैकी सहा हजार प्रमाणपत्र रद्द करण्याची प्रक्रिया सुरू असून नऊ हजार प्रमाणपत्रांचे पुनरावलोकन केले जाणार आहे. सोमय्या यांच्या म्हणण्यानुसार राज्यभरात रद्द केलेले प्रमाणपत्र पुन्हा मिळण्याची प्रक्रिया सोमवारपासून सुरू होणार आहे. तसेच कोणतेही अधिकारी नसताना प्रमाणपत्र जारी करणाऱ्या नायब तहसीलदारांवर कार्यालयीन चौकशी सुरू करण्याबाबत देखील त्यांनी माहिती दिली. प्रमाणपत्र देणाऱ्या नायब तहसीलदारांची चौकशी सुद्धा लवकरच सुरू होणार असल्याचेही ते म्हणाले.
जन्म प्रमाणपत्र घोटाळा झाला आहे. त्यात अकोला जिल्ह्यात सहा हजार जन्म प्रमाणपत्र रद्द करण्याची प्रक्रिया आता सुरू होत आहे. दोन्ही प्रकारचा अपात्रना सर्टिफिकेट देण्यात आले आहे. काही लोक असे आहे की ज्यांना सर्टिफिकेट दिले ते सापडत नाही आहे. तर आणि त्याचबरोबर एकंदर जे पंधरा हजार अर्ज आले होते, सहा हजार रद्द झाले आणि बाकी नऊ हजारचं पण पुनःपरीक्षण करण्यात येणार आलेले आहेत. सव्वाशेहून अधिक लोकांनी फोर्जरी केली होती ते सिद्ध झाले आहे. एकंदर आमची माहिती अशी आहे की दोन हजार चोवीसचा जुलै ते डिसेंबर सहा महिन्यात दोन लाख अर्ज आले. गेल्या दोन महिन्यात पूर्ण महाराष्ट्रात दोन हजारही अर्ज आलेले नाही. याचा अर्थ त्या काळात घोटाळा झाला आहे. ओके,
सर सर सहा हजारपेक्षा जास्त जे अप्लिकेशन्स आहेत, जे सर्टिफिकेट आहेत, ते नायब तहसीलदारांनी जारी केले होते. त्यांना त्यांना कुठली पॉवर नव्हती. त्या संदर्भात त्या संबंधात काही कारवाई तर झाली
ज्या संदर्भात गुन्हे दाखल झाले ते सगळे सर्टिफिकेट रद्द झाले आणि आता ते जन्म प्रमाणपत्र त्यांच्याकडून परत घेण्याची प्रक्रिया पुढच्या सोमवारपासून सुरू होणार.
नाही. पण सर, ज्या नायब तहसीलदारांनी दिले त्यांच्यावर कोणती कारवाई झालेली नाही.
सर, त्यांच्यावर कारवाई, त्यांच्यावर कारवाई.
त्यांचा डिपार्टमेंटल इन्क्वायरी सुरू होत आहे.
सुरू होतं.
Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.